नमस्कार मंडळी, InpublicNews मध्ये मी रोहन कोटे आपलं स्वागत करतो. आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आज आपल्या सांगोल्यामध्ये होणारे राजकारण आणि कधीची त्या सगळ्या रंगत कधीची सगळ्या सांगोल्यामध्ये रंगत पण आपण त्यांच्याशी बोलणार.
आम्हाला गावाला घ्या, खुर्ची मागे घ्या जरा.
जया भाऊ, सांगोल्यामध्ये जे राजकारण आहे त्याच्यावर टीकेचा जोर आपल्या उठवली होती, त्याबद्दल तुम्ही काय सांगा जनतेला? आणि
तुम्ही सगळे सगळे
शहाजीबापू पाटील यांनी आपल्यावर टीका करताना म्हटलं होतं की जयाभाऊने सांगोल्यामध्ये राजकारण करतात आणि आणि मला एकटं पाडलं गेलं, आज एकटं पाडलं असं त्यांचं म्हणणं आहे.
सगळे मागे या.
नाही, अजिबात नाही. बापू माझे मित्र आहेत, मी खंबीरपणे बापूच्या पाठीशी उभा आहे. बापूंना या निवडणुकीच्या अनुषंगाने बापूने आम्हाला एकटं पाडलं. बापूंनी आम्हाला कुणालाही विश्वासात न घेता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला, पॅनल जाहीर केलं आणि पॅनल जाहीर झाले, उमेदवार जाहीर झाले, आघाडी कशी होते, युती कशी होते?
भैया रिपोर्टर सोडून सगळे मागे या आणि तुम्ही पहिलं.
बापूने आम्हाला एकटं पाडलं.
येणार आहे ते का नाही?
बापूने
मग तुमची याच्या आधी काही बापूसोबत चर्चा झाली होती का? तुम्ही चर्चा केली होती का बापूसोबत?
चर्चा कशी होती? उमेदवारी जाहीर झाल्यानंतर चर्चा कशी होती?
त्याच्या उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच
अजिबात नाही, त्याच्या अगोदर चर्चा झालेली नाही. बापूंनी स्वतः उमेदवारी जाहीर केली, नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर चर्चेचा प्रस्ताव आल्यानंतर आता अशी चर्चा कशी होईल? आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, आपण जेव्हा युती ठरवतो तेव्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन उमेदवारी
कारण आपला सांगोल्यामध्ये जो इश्यू होता आणि भाजप ही राज्याभिषेक पक्ष आहे. आज एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आज युतीनं एकमेकांच्या सोबत आज ते काम करतात आणि सांगोल्यामध्ये कसं तरी चित्र आज वेगळं निर्माण झालं.
अजिबात नाही. सांगोल्यात काय, अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे, परंतु स्थानिक युती होत असते.
हा,
तो आम्ही काही दुश्मन नाही, आमची मैत्रीपूर्ण लढाई चालू आहे.
तुम्ही पण मागे राहा, तुम्ही पण मागे राहा, तुम्ही पण मागे थांबा.
आता लढाईमध्ये शहरामध्ये जो उमेदवार होता तो आम्ही दिलेला आहे. त्यामुळे 5 वर्ष शहरामध्ये ज्या लोकांना विकास कामापेक्षा टक्केवारीवर अधिक लक्ष दिलं अशा लोकांना पुन्हा उमेदवारी
पुढे जाऊ
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्ही एक भूमिका घेतली होती. तुम्ही असं सांगितलं होतं की जिल्ह्यातील सगळ्या नगरपालिकावर मी कमळच फुलवणार, कमळाचा झेंडा मी फुलवणार, असा तुम्ही अजेंडा घेऊन चालला होता. या अजेंडाचा तुमचे नक्की तुम्हाला ही स्ट्रॅटेजी काय आहे?
मी थोडी ना अजेंडा घेऊन चाललो. सोलापूरची जनतेचा अजेंडा ठरवलेला आहे. सोलापूरच्या सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरचा नगराध्यक्ष व्हावा ही जनतेची इच्छा आहे, माझी थोडी इच्छा आहे.
तुम्ही माध्यमांशी बोलताना तसं म्हणलं होतं.
माझी तर मी कार्यकर्ता म्हणून असेल, पण जनतेनं ठरवलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा पक्षच विकास करू शकतो, गावगाड्याचा विकास भारतीय जनता पक्ष करू शकतो, जनतेच्या मनातलं काम भारतीय जनता पक्ष करू शकतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर इथला नगराध्यक्ष निवडून गेला तर आपल्या गावाचा विकास होईल, हे तर जनता म्हणते.
जेव्हा बाळासाहेब एरंडे सांगोल्याने पक्षप्रवेश केला तेव्हा नाराजी होती आणि देशमुख आता विद्यमान आमदार त्यांच्याही काही नाराजी, या नाराजी सगळी आता सगळी संपली का किंवा त्यावेळी ती होती का?
अरे, नाराजीचा विषय होतो की दोघं आपण माहिती आहे, बाळासाहेबांनी आबांच्या कारकिर्दीमध्ये खूप मोठं काम त्यांच्यासोबत केलेलं आहे. बाबासाहेबांना आमदार करण्यामध्ये बाळासाहेबांचं खूप मोठं योगदान होतं. अरे, घरात भांडे वाजतात, त्याच्या पलीकडे काही विषय नव्हता.
मग हे भांडवल असताना तुम्ही त्याचा काय मध्यस्थी केली होती का?
त्यामुळं मध्यस्थी करायची आवश्यकता भासली नाही. दोघे हुशार आहेत, तर दोघांना चांगलं कळतं. दोघं आपापला विषय बसून घेऊन बसतात.
मग त्यावेळी ते दोघे जण एकत्र आले होते, परंतु त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यावेळेस बाबासाहेब नव्हते त्यावेळेस त्या पक्षप्रवेश
अजिबात नाही, अजिबात नाही. बाबासाहेब भाजपच्या प्रवेशाला कसे असतील? तुम्ही पत्रकार आहे का कोण आहे?
नाही. भाजपच्या प्रवेशाला म्हणजे त्यांनी जेव्हा पक्षाने प्रवेश केला होता त्यावेळेस त्यांनी नाही. आता युती करताना मात्र आता सगळे मिळून आहोत आपण.
हो, सगळे शहराच्या विकासापेक्षा दुसरं काही मोठं नाही. शहराच्या विकासाचा शब्दाचा आणि त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत.
म्हणजे शहराच्या विकासासाठी
बघा ना इकडं.
सांगोल्यातला प्रत्येक गल्ली बोल ही अशी अशी
असं असं बघा, हे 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 आता ही जी परिस्थिती आहे, रस्त्याची परिस्थिती आपण खाली दाखवा कॅमेरा जरा खाली. आपण या रस्त्याची अवस्था बघा. अशा पद्धतीनं जर 17 कोटी रुपयाचा निधी आला तर निघेलच त्यामुळे
हा, योजना सांगोल्यात आली आणि काही परत ती कामं परत रखडली, तुम्ही काही कामं रखडली
का असं का झालंय, हे का घडतंय, अशी अवस्था का? ही अवस्था बदलण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली दीपक आबा आम्ही सगळ्यांनी मिळून शहराच्या विकासाचा संकल्प केला.
जेव्हा गणपतराव देशमुखांनी राजकारण करताना समाजकारणाचा विचार केला होता आणि समाजकारणामध्ये आता लोकांची भावना आहे की आता सगळे पक्ष एकत्र येतात, मग आम्हाला कुठेतरी आमच्या विचारांना, आमच्या चळवळींना कुठेतरी धक्का लागला गेला होता.
अजिबात नाही. आबांच्या हयात असताना आबांनी सगळ्यांना सोबत घेऊनच राजकारण केलेलं आहे. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे बाबासाहेब देशमुख सुद्धा पुढे जात आहेत. एकदा निवडणूक झाल्यानंतर आबांनी कायम सातत्याने विरोधकांशी संबंध ठेवले, मित्र एकत्रांशी संबंध ठेवले आणि जिल्हा परिषद असेल, नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये या सगळ्या लोकांना घेऊन बाबासाहेब
माणसाला काय स्पीकर नाही, काय नाही, रॅली नाही, कसं करणार आला
शहाजी बापू हे तुमचे गुरु मानले जातात. शहाजी बापू हे तिथं आमदार निवडून आले होते त्यावेळेस जनतेमध्ये तुम्ही होता आणि ते तुमचे गुरु मानलं जात. मग गुरुसोबत अशा गोष्टी असताना थोडंसं बापूंना कुठेतरी खंत वाटते का?
तो ठीकठाक करायचा का?
आपण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब बापूंनी
आणि मी धरतो. आमची युती या राजकारणाच्या पलीकडची आहे. त्यामुळं स्टेजवर बापू काही बोलले तरी आमच्या दोघांचं एकमेकांचं जे प्रेम आहे हे राहील. परंतु आज सांगोला शहराचा प्रश्न महत्वाचा आहे. आमची युती बापूंसोबत झाली का अन्य कुणासोबत झाली हे महत्वाचं नाही. सांगोला शहरासाठी जे पाहिजे ते द्यायचा प्रयत्न होतो.
आता पालकमंत्री बोलताना म्हणाले की सांगोला शहरासाठी जे पाहिजे त्या गोष्टी आम्ही करणार आहोत आणि आमची युती ही फक्त सांगोला शहराच्या विकासासाठी झाली आहे. पालकमंत्री बोलताना म्हणाले. InpublicNews मध्ये मी प्रवीण शिवकोश, मी रोहित धन्यवाद.